प्रश्न रहे अब्दुल सत्तार साहब अब्दुल सर साहब मैं तुम्हारा साला हूँ यार क्यों बार बार मेरे पे शक करते हो साले पे शक कर सकते एक बार दो बार छोड़ो ना तुम भी जानते दुश्मनी कब रखना मैं भी जानता दोस्ती कब करना अपने कोई दुश्मनी है क्या थोड्या सगळ्या गोष्टी अब्दुल सत्तार साहेबांनी बसलो मी त्यांना सांगितलं की दुनिया इकडच्या तिकडे होईल आज आपल्याला दोन्ही पक्षांना सांगितलं की लोकसभेत आणि विधानसभेत लोकसभेत सत्तार साहेब मला पाठिंबा देणार विधानसभेत भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीमागं उभा राहणार मी कालपासून पोरल तुमच्याकडे <laughs> सारे इमकू <इनको> समजाव <सम्झाओ। laughs> अरे होत असता राजकारणात कोण कोण असं कुठे जात असताना कधी जात सोडा यार आपण तर शेजारी भोकरदनला पाणी पाडत तर शिल्लोडे छत्रे घेऊन फिरते हे खरं आहे का खोटं आहे मला सांगा आपण एकच आहे राजकीय परिस्थिती असती बदलती आणि त्याच्यामुळं तुम्हाला माझी सगळ्याला एकच शेवटची विनंती आहे की जा गावात आम्ही येऊ आम्ही ना येऊ आपलं गाव सांभाळा आपलं बूत पक्क करा मिटिंग या गावागावात या लोकसभा मतदारसंघात एकही तालुका असा नाही आहे की ज्या गावात भाजपचा कार्यकर्ता नाही आहे आणि जिंकला पाहिजे पण जर का दुर्दैवाना काही दगा फटका झाला रे तर विरोधक काय करत असते मला आहे माहित तुम्हाला आम्ही हार बी पाहिली ना आम्ही जीत बी पाहिली जिंकलो तर आम्ही बी गंज उड्या मारल्या पण हरलो तर दर्जे बंद करून घरात बसलो आमच्या दारीन मिरणूक निघली आम्ही कड्या लावून घेतल्या घरातले लोक आम्हाला आवरी जाऊ नका बाहेर मग आमच्या दारी मिरणुका लिव्हनते राशील का, का उभा नाही रे बाबा नाही रे मी तर जाईन कुणीकडला बी निघून दिल्ली मुंबईला मग तुमच्या दारी मिरवणुका निघतील आणि तुम्ही जर का, का कडे उघडी तर आपल्या दाराचे बक्षी त्याला आहे आतून गुलाल फेकते नाही रे बाबा मग लय मुश्किल आहे बघा कारण मी अठ्ठावीस वर्ष विरोधी पक्षात राहतो दो। आम्ही दोघं जण काही सहज आमदार खासदारी जबाब आम्ही आमदार खासदार वेळ राजकारणात नाही आलो मी गावचा सरपंच झालो मी झाडू मारला झाडू एकशे दहा रुपये एमईसीबी बिल आलं घर परत गेलो एकशे दहा रुपये वसूल केले के मी बिल भरलं मी सरपंच होतो सरपंचा सारखं काम केलं लोकांनी मला सभापती केलं मी तालुक्यातलं चांगलं काम केलं लोकांनी मला आमदार केलं मी आमदारकी चांगली केली लोकांनी मला खासदार केलं के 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 मी खासदार चांगली केली पक्षाला वाटलं चांगला माणूस आहे मला अध्यक्ष केलं पार्टीचं लोकांना वाटलं याच्यापेक्षा चांगला माणूस आहे मला मंत्री केलं मोदीजींना मी काय मंत्री व्हायसाठी राजकारणात आलो का अरे काय दिवस होते या कोणी चहा पाहिजेत नव्हता आम्हाला नमस्कार करत नव्हता आम्हाला असा काळ होता आमचा पण ही ताकद रावसाहेब दानवेची नाहीये ही तुमच्या लोकांची ताकद आहे एक रावसाहेब दानवे तयार करायला तुम्हाला पस्तीस वर्ष लागले मी पस्तीस वर्ष आमदार खासदार आहे अर्थसंकल्प पाहिले पण मोदीजीचा या वर्षीचा अर्थसंकल्प एक वर्षाचा नाही आहे सगळ्या मंत्र्याची बैठक घेतली सात घंटे बैठक चालली सगळे सेक्रेटरी